बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
पालकमंत्र्यांसह एकत्र विमानाने आलो. पालकमंत्री प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा आराखडा असल्यास द्यायचंही आवाहन केलं, त्याचं स्वागतही करू, मात्र शिवसेनेला कमी लेखू नये, हम किसी से कम नहीं असं विधान मंत्री उदय सामंत यांनी केलं आहे. पाहूयात.
मी आज देखील मी निलेशजींना सांगितलं की पालकमंत्री महोदयांबरोबर मी विमानानं आलो, आम्ही एकत्र विमानामध्ये होतो, तिथे देखील मी चर्चा केली, तिथे देखील आमची खेळीमेळीनं चर्चा झाली. मी ही देखील पालकमंत्र्यांना विनंती केली की तुमच्या डोक्यामध्ये महायुतीची जर काय संकल्पना असेल, तुमच्या डोक्यामध्ये काय आराखडा जर असेल, रवींद्र चव्हाण साहेबांच्या डोक्यामध्ये जर काय आराखडा असेल तर तो तुम्ही आमच्याकडे पाठवला तरी चालेल, आम्ही त्याचा सन्मानपूर्वक विचार करू, हे देखील मी आज पालकमंत्र्यांना सांगितलं. त्याच्यामुळं कोणाला कमी लेखायचंय, कुठच्या पक्षाला कमी लेखायचंय असं आमच्याकडनं तर होणार नाही, परंतु तुम्ही देखील आमच्या पक्षाला कमी लेखू नका, ही देखील सगळ्या मित्र पक्षांना मला विनंती करायची आहे. कारण ज्या शिवसेनेनं एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेनंतर एक महाराष्ट्रामध्ये वातावरण तयार केलं, या बहिणींना न्याय देण्याचा प्रयत्न केला, तरुणांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली जी निवडणूक झाली त्या निवडणुकीला एकनाथ शिंदे साहेबांनी निर्माण केलेल्या योजनांचा नक्की फायदा झालाय हे महाराष्ट्रातलं कोणी नाकारू शकत नाही. आणि म्हणून ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे साहेब मित्र पक्षाचा सन्मान करतात, ज्या पद्धतीने आम्ही सगळे मित्र पक्षाचा सन्मान करतो, तसाच सन्मान मित्र पक्षाने देखील आमचा केला पाहिजे. ही सार्थ भूमिका कार्यकर्त्याची असणं त्याच्यामध्ये काही नवल असण्याचं कारण नाही. त्याच्यामुळे मी जरी आज आलो असतो तरी व्यासपीठावरची मंडळी जे ठरवतील त्यांच्यासोबत मी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.